तर नमस्कार मित्र, तर बरेच दिवसांनी आता व्हिडिओ नव्हता येत, कारण आता लास्ट व्हिडिओ बघितले तुम्ही ते अंबरनाथ शिवमंदिराचा बघितलं तुम्ही तो व्हिडिओ. आणि त्यानंतर बरेच असे दिवस झाले, वीस दिवस ते होऊन गेले असतील. आणि नंतर बाकीचे पण काही व्हिडिओ वगैरे येत नाही, कारण की जास्त करून शॉर्ट व्हिडिओज येतात. शॉर्ट व्हिडिओ ते पण काल एक टाकलेला, तो जुना होता माझ्याकडे, तो राहिला होता फुटेज, तो मी एडिट करून टाकला. आणि इन्स्टावर नसेल मला कोणी फॉलो केलं तर इन्स्टावर जाऊन नक्की फॉलो करा. तुम्हाला साईडला I D दिली आहे, लिंक पण दिलेली आहे इन्स्टा बायोवरती, न सॉरी यूट्यूबवरती, आणि डिस्क्रिप्शनवरती पण लिंक दिलेली आहे, तर क्लिक करून नक्की तुम्ही माझ्या इन्स्टा प्रोफाईलला व्हिजिट द्या. कारण की इन्स्टामध्ये थोडं मी काय ते वेगळं टाकतो आणि यूट्यूबवर वेगळे टाकतो, कारण की दोन्ही ह्याला सेम टाकलं तर मग जास्त करून ऑडियन्स एका बाजूला राहील. मला असं वाटतं की दोन्ही बाजूला यायला पाहिजे ऑडियन्स, इन्स्टावरती पण यायला पाहिजे सारखा आणि यूट्यूबवरती पण. आणि यूट्यूबला जास्त करून नऊशे चाळीस सबस्क्रायबर्स पूर्ण आले, थोडे जास्त पण झाले, पण नऊशे चाळीस पकडून जाऊ आपण राऊंड फिगर पूर्ण आले. आता बघू एक हजार कधी होतात. एक हजार कधीच व्हायला पाहिजे होते, पण माझा तो व्हिडिओ कंटिन्यू नव्हता यायचा माझा, त्यामुळे तर मग आता काय माहीत, जशी जबाबदारी आहे आता, जसं मला कॉलेज चालू असतं, काय घरची कामं असतात, त्यामुळे मला जास्त टाईम देता येत नाही. आणि कम्प्युटर क्लासमधला पण कोर्सेस तर पूर्ण करून आता आहे, आता सध्या अठरा मार्चपासून आहे, अठरा मार्च पंचवीस मार्चपर्यंत आहे पेपर लास्ट इयरचा. तर अभ्यास चालूच आहे. आणि आता वाजले आता सकाळचे अकरा अकरा वाजले आणि आता हा सीताराम गार्डनच्या इथं कॉलेज करून, कॉलेज लेक्चर संपवून मी आलो आहे आता इथं. आणि आता बरेच आता बघू, आता गावी जायचा बेत होत नाही, कारण की व्हिडिओची पण अशी गॅप पडते ना, तर म्हणजे शॉर्टवर भागावं लागतं. आणि जसं मी इन्स्टा नाही यूट्यूबवरतीचा गॅप पडते ना व्हिडिओ, आणि नंतर जसं आपण कधी आपण खूप वेळानंतर आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा मग रीच खूप डाऊन होते, व्हिडिओ व्ह्यूज कमी येतात. असं जसं आपण थोडं कंटिन्यू करू, पण असं नाही की तुम्ही एंगेजिंग नसतं, व्हिडिओ एंगेजिंग नसेल तेव्हा. आता लास्ट श शिव मंदिरचा तो पण जास्त करून वन के तरी जायला पाहिजे होता माझ्यामध्ये. थोडं एडिटिंग चांगली होती, पण मला वाटतं कॅमेऱ्याची क्लॅरिटी खास नव्हती. माझा मोबाईल सोळा मेगा पिक्सेलचा आहे फ्रंट कॅमेरा, तर सेल्फी कॅमेरा काय माहिती किती आहे. फ्रंट कॅमेरा सोळा मेगा पिक्सेलचा आहे, तर कॅमेऱ्याची क्वालिटी तुम्ही इथे जाणून घ्या कशी आहे ती. आणि प्लस आता कसं आपण जेव्हा कुठे चालतो आपण जरा कुठे आपण चालायला जातो आपण असं कुठे वॉक करताना तो मोबाईल ना थरथरते बोलता वर खाली होते. आणखी माझा अनस्टेबलाइज मोबाईल आहे, कारण की काय तर असं व्हिडिओ बघतो मी असा यांचा खूप स्टेबलाइज येतं. म्हणजे जसं कुठे चालताना जर व्हिडिओ काढले तर असं वाटतात वर खाली होत त्यांचं फुटेज, जेवढ्या क्लिप व्हिडिओ क्लिप आहेत ते. आणि माझे जेवढ्या व्हिडिओ क्लिप आहेत तर माझा फुटेज वर खाली होतंच, कारण की माझा फोन मी कधी दोन हजार वीसला घेतलेला, नोव्हेंबरमध्ये दोन हजार वीस, आणि अवघं चार वर्ष पूर्ण झाले या मोबाईलला. आणि आता पाच वर्ष पूर्ण व्हायला नोव्हेंबरमध्ये पाच वर्ष पूर्ण होतील याला दोन हजार पंचवीसमध्ये. तर चांगला टिकला, बरंच असं टिकले. आता हा एक वर्ष मोबाईल आता नोव्हेंबरपर्यंत काढायचं मला हा मोबाईल कसं तरी क-, क-, काय कसं पण काय पण करून. आणि काय ह्याच्यात पूर्ण कॉलेज गेला पाहिजे, कारण की अकरावीपासून ते लास्ट इयरपर्यंत गेला तरी दहा हजार ते वसूल होईल या मोबाईलचे. आता पुढे बघू कुठला मोबाईल घ्यायचा ते ठरवू. कमेंट करून नक्की सांगा कोणता मोबाईल बेस्ट असेल. आणि मी दिवाळीत घ्यायचा काय ठरवलं की दिवाळीत चांगले ऑफर्स येत आहेत. आता समज पंधरा हजारचा मोबाईल ते दहा हजाराला भेटेल असं काय, तर मी मोबाईल घेण्यामध्ये जास्त घाई करणार नाही. दि-, दिवाळीपर्यंत वाट बघेल, दिवाळीपर्यंत वाट बघायचं, तेव्हा मी एक नवीन घेईन. नवीन ठरले माझं नवीन मोबाईल घ्यायचं. <clears throat> आणि कालपासून तीन दिवसांना आहे, किती जास्त तीन नाही सात दिवस झाले असं बघायला गेलं तर. घसा जाम बसताना आजारी पण होते जास्त करून. सर्दी तर आता तरी बरं वाटते थोडा, किती तरी बरं वाटते. आणि ऑनलाईन लेक्चर पण होता कॉलेजचा आणि ऑफलाईन आज होता, कारण बारावीची मुलांचे पेपर चालू आहेत, त्यामुळे, अ, आमचं आम्हाला सुट्टी दिली, म्हणजे सुट्टी नाही, ऑनलाईन लेक्चर घेतातच, कारण आमचा एप्रिलमध्ये व्हायला पाहिजे होतं पेपर आणि आमचा पेपर होते मार्चमध्ये. तर ठीक आहे, लवकर होऊन दे, मला काय अ, टेन्शन हे तर टेन्शन घे घेत नाही, कारण जेवढं लवकर पेपर आहे तेवढं आटपून पण जाईल, तेवढं टेन्शन फ्री पण होऊन जाईल. आणि कसं माहिती आहे का, पेपर जरी लेट ठेवलं तरी जास्त मु मुलांना अभ्यास करायला पण जास्त इच्छा देत नाही, कारण आता जास्त गॅप पडली की चल आपण उद्या करूया, चल आता सोमवार येते सोमवारी करूया, जसं जसं सोमवार बघायला गेली चल आपण पुढच्या महिन्यात अभ्यास स्टार्ट करूया, चल तो आता सण होते, तो एक सण होते, कुठला पण असो, महाशिवरात्र, गणपती हे ते असू दे कुठलेही सण, तो एक सण कंप्लीट केल्यानंतर मी अभ्यास करेल. कुठे पिकनिकला जायचं असेल, पिकनिकच्या अगोदर पाच सहा दिवस उरले असेल ते असंच घालून टाकायचे, पिकनिक कशी आल्यावरती मी अभ्यास चालू करेल, असंच होतं. मग असं करण्यापेक्षा तो पेपर पण लवकर घेतलेलं बरं तेव्हा, कारण की नंतर पुढे जाऊन टेन्शन फ्री होऊन जाईल. आणि आता बघू कसं काय ते आता लास्ट इयर तर आहे, पुढच्या वर्षी नोकरी करायची नाही. आणि कम्प्युटर कोर्सेस पण झाले माझे पूर्ण आता, असं बघायला गेलं तर. आता फक्त पैसा कमवायचा आहे, कारण की जेवढे आपले काही ड्रीम्स आहेत ते पूर्ण करता येईल आपल्याला. आणि कसं माहिती आहे का, घरची गरीब असं घरच्यांवर जास्त डिपेंड तर नाही राहू शकत. आपल्याला पण स्वतः सोय कमाईवरती काय ना काय ते आपल्याला घ्यायला होतं, कपडे वगैरे काय असं काय. कारण की माझ्यासोबतचे सगळी पोरं माझ्या लहान लहान मुली पण आहेत, त्या स्वतः सोय कमाई करून मस्त कानाला एअरपोर्ट जे काय आपल्या स्वतःची वस्तू घेतात भागवतात. आपले काय स्वतःची काय गरज असेल तर आपल्याला भागवता येतं. मोबाईल पण कधीच घेतला असं कमवलं असतं तर हा मी दिला असं कोणा मम्मी पप्पांना वापरायला दिला असता हा मोबाईल. आणि हा मोबाईल पण चांगला टिकतो. फक्त आता मोबाईलमध्ये काय इश्यू आहे, गॅलरीमध्ये इश्यू आहे, कारण की गॅलरीमध्ये जास्त मला फुटेज राहतं, कारण की जुने फोटोज पण ऑटोमॅटिकली डिलीट होतात माझे फोटो. बहुतेक फोटो माझे ऑटोमॅटिक डिलीट झाले माझे गॅलरीमधून. आणि दुसरं एक आहे ते व्हॉट्सअप आणि यूट्यूबवर जेव्हा कमेंट टाकायचं टाईप करतात, टाईप पण होत नाही. तीन चार वेळा प्रेस करा, म्हणजे खूप फॉल्ट आता होत चालला. हँग तर नाही होत आता एवढं मोबाईल, पण खूप फॉल्ट होता. आता यूट्यूब पण माझं चालत नाही व्यवस्थित, असं बघा ओपन होत नाही व्यवस्थित. आता मी विचार, आता फक्त एकच इच्छा आहे की हा सा नोव्हेंबरपर्यंत टिकून जाईल. आणखी आता माझे भरपूर असे मित्र आहे, म्हणजे पस्तीस हजाराचा मोबाईल घेतला एकाने, एकाने चाळीस हजाराचा मोबाईल घेतला. जास्त जास्त किती दोन का तीन वर्ष टिकले, खराब झाला. आणि मी जे दहा हजाराचा घेतला तर किती महिने टिकले, एकदा वर्ष झाले, किती चार वर्ष पूर्ण झाले, पाच वर्ष व्हायची अपेक्षा आहे फक्त. आणि चाळीस हजार पन्नास हजाराचा मोबाईल घेतला तरी जास्तीत जास्त तर आयफोन नाही मला अँड्रॉइड मोबाईलच जास्त करून किती तीन चार वर्ष टिकले फक्त. मी कधी विचार करतो माझा स्वस्तातला मोबाईल हा एवढा वेळ टिकला. फक्त आपल्यावरती ना, आपल्या टिकवण्यावरती असतं. आणि मोबाईलची कंपनी जर वेगवेगळी असते, म्हणजे असं वापरण्यावरती पण असतं. आणि दुसरं एक फीचर्स कसे असतात ते. जसा माझा हा मोबाईल आहे ना, या मोबाईलमधूनच शूट करतोय. माझा हा मोबाईल आहे ना, म्हणजे किती जास्त करून तर आता हा मोबाईल म्हणजे गेम गेमिंगसाठी, गेम खेळायसाठी चांगला आहे, पण ते जास्त गेम खेळायसाठी म्हणजे वापरायसाठी चांगला आहे, गेम हे ते सगळ्यासाठी, म्हणजे कॅमेऱ्यासाठी तर नाही हा मोबाईल.
कॅमेरा पण नीट नाही चालत. आणि प्लस तर आता याच्यात अजून काय कमी आहे फीचरमध्ये, आता काय सांगायचं तिथं, फक्त वापरायसाठी चांगला. पण मी जास्त गेम खेळत नाही. आता माझे जेवढे पण मित्र होते लहानपणापासून ते पबजी वगैरे खेळायचे, फ्री फायर खेळायचे, पण मला त्यात आवड नव्हती. फ्री फायर पबजी मी कधी खेळायचं नव्हतं. मोबाईल आला माझ्याकडे दोन हजार वीसपासून माझ्या मा-, माझा माझ्याकडे आला मोबाईल. अगोदर नव्हता लॉकडाऊनपासून, नाही तर अगोदर बटनवाले होते मोबाईल होते. व्हॉट्सअपवाला एक पहिले एक जुना फोन होता, तो दहावीला भेटलेला, पण मम्मी मम्मी आणि माझ्या नावाचे होते, मी वापरायचा, मी मी आणि मम्मी. मग ते दोन फ एक एकच होता जुना फोन, तो आठ वर्ष टिकलेला फोन, आठ दोन हजार चौदाला घेतलेला आणि दोन हजार एकवीसला खराब झाला तो मोबाईल. त्या मोबाईलवरती काढले दिवस. नंतर हा मोबाईल घेतला पहिला माझा, म्हणजे मी दहावी पास झालेलो तेव्हा, दहावी पास मावशीच्या मुलांनी मी पाच हजार टाकले आणि वरच्या आम्ही पाच हजार पप्पाने टाकले, मग टोटली दहा हजार झाले. दहा हजाराचा मोबाईल घेतलेला आम्ही.
धूप सेक रहा है,
आणि प्लस आता झालं, आता पण किती पाच वर्ष.
ये धूप सेक रहा है।
आता लॉकडाऊनचे दिवस तर लय भारी होते. लॉकडाऊनची स्टोरी एवढी काय नाही, लॉकडाऊनपासून सुरुवात केली असती तर बहुतेक तुम्हाला खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला भेटला असता लॉकडाऊनमध्ये. मला एवढं काही सुचलं नव्हतं, कारण की मला यूट्यूबची आयडिया एवढी नव्हती. यूट्यूब कधी पण मी दोन हजार तेवीसपासून करायला लागलो मी व्हिडिओ. तुम्ही आता माझी जुनी व्हिडिओ पण बघा कधी स्टार्ट केलेला. आणि अगोदर पण एक चॅनल होता, वन के मला कंप्लीट झालेला वाटते तो subscribers, hardly one K complete झाला. नंतर काय कारणास्तव मी स्वतःहून तो चॅनल डिलीट केला, कारण की मला प्रायव्हसी होती आणि मी कुठे जायचं ते अपडेट माहिती पाहिजे. मी का डिलीट केली मा म्हणजे आमच्या प्रायव्हसीसाठी मी तो डिलीट केला. आता तर एवढी नाही आणि सांगू पण नाही शकत का मी तो डिलीट केला. त्याचा प्रायव्हसीसाठी डिलीट केला, कारण की व्हिडिओ छान होता. असं नाही की मी काय फालतू व्हिडिओ टाकायचे. हाच माझा कंटेंट होता कोकण दाखवायला. पण काय आपल्या नातेवाईकांना माहीत पडलं आपल्याला आवडत नाही बिलकुल. हे सगळं अपडेट माहीत पडेल. प्लस माझे ते व्हिडिओ थोडं जरा बोलण्यामध्ये तर मार खातोच मी. तर आता बघूया हा व्हिडिओ अजून काय काय येईल आता पुढे. गावी जायला तर आता मेशिवाय काय पर्याय नाही, कारण जसं आता या मार्चमध्ये सुट्टी पडेल तर अजून कम्प्युटरचा ना काहीतरी कोर्स बिर्स करेन मी, काहीतरी काय असेल ते छोटं मोठं. जॉब तर आता मी करेल ते जून नंतरच करेल, असं लवकर तर करणार नाही. आणि गावी आता हनुमान जयंतीला तर जाणारच होतो आम्ही. आणि आता मम्मीच्या गावी आता काय माहीत किती दिवस राहायला भेटेल जायला. आता हा शेवटचा महिना आहे, आता बघू एक महिना राहायची इच्छा आहे माझी. वीस पंधरा वीस तारखेला जाऊ.
आणि नंतर मग मांदा अड्डा होता. आणि मला जास्त करून गावी खूप आवडतं मला जास्त करून. पण काय करू, काय कारणास्तव आपल्याला मुंबईला यावं लागतं, कारण की आपल्याला गरज नव्हती इथे यायची. आणि मला ते इथं बिलकुल ना आता आवडतं, म्हणजे एवढं नाही, मला दिस जास्त करून मन तिथं लागतं मला गाव ठिकाणी.
पंधरा दिवस झाले बोलत नव्हतं.
आता हा व्हिडिओ कसा आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टावरती पण नक्की फॉलो करा इन्स्टावरती,
तिकडे
आणखी फॉलोअर्स खूप कमी, नव्वद फॉलोअर्स आहेत. आणखी जास्तीत जास्त पाचशे एक हजारपर्यंत तरी करा सबस्क्रायबर फॉलो फॉलो. आणखी जरा इन्स्टावरती पण जरा पाहिजे होत. आणखी जेवढ्या पण अननोन आहे ते किती वन के तरी आहेत, काय काहींचे पाचशे सहाशे आहेत सबस्क्रायबर फॉलोअर्स. आणि माझे जास्त व्हिडिओ चांगले चांगले व्हिडिओज असतात त्याला जास्त फॉलोअर्स नाही, तर नक्की फॉलो करा माझ्या इन्स्टा I डीवरती, लिंक दिलेली आहे, करा जाऊन फॉलो.